थोडं जोरात.
ज्याला रेग्युलर बेल म्हणतो जो, म्हणजे आधीचे बेल्स कसे होते हायकोर्टाला धरून की अटकपूर्व जामिनाचे, अटक केल्यानंतरही जामीन जामिनाचा अर्ज करता येतो, त्याप्रमाणे आम्ही अटक केल्यानंतरचा रेग्युलर बेल ज्याला म्हणतो तो केलेला होता.
हो.
आणि त्याच्याबरोबर चारशे एकोणचाळीस क्रिमिनल प्रोसिजरचं जे कलम आहे त्या अन्वये आम्हाला इंटरिम फायनल बेल सुद्धा करता येतो अर्ज, जसा अटकपूर्व जामिनासाठी करता येतो तात्पुरता अटक अटकपूर्व जामीन, फायनल अटकपूर्व जामीन, तसं यात सुद्धा तात्पुरता फायनल बेल आणि फायनल रेग्युलर बेल असं करता येतो. तर आमचा तो अर्ज होता की आम्हाला तोपर्यंत त्यांचं म्हणणं येईपर्यंत फायनलवर त्यांचं म्हणणं येईपर्यंत द्यावा, त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलं. दोन तारखेपर्यंत तात्पुरता रेग्युलर बेल दिलाय. दोन तारखेला पुन्हा त्यांचं फायनलचं येईल म्हणणं, त्यानंतर पुन्हा पण फायनल होऊन जाईल.
बरं. कोर्टाने कोर्टाने याच्यामध्ये नेमकं काही शर्ती अटी वगैरे टाकलेत का मार?
हा टाकल्यात. एक म्हणजे पन्नास हजारचा जामीन द्यायचा विथ वन शुअरिटी ऑल्सो, आणि दर ऑल्टरनेट डेला अकरा ते दहा ते अकरा अकरा ते बारा पोलीस स्टेशनला हजेरी द्यायची साताऱ्यात
बर. हां. बर.
एक दिवसात.
एक दिवसाआड.
अच्छा.
आणि दबाव आणू नये सरकारच्या, ते तर असतंच नेहमी, दबाव आणू नये म्हणून आम्ही काय आणणार नाही.
बर. बर.
ते म्हटले कोणतरी म्हटलं की साताऱ्यात मज्जाव करायचा नाही, साताऱ्याच्या बाहेर जाऊ नये म्हणून.
बर.
पब्लिकला चांगलंच आहे, परंतु
म्हणजे आता उदयनराजेंनी फक्त सातारा सातारच्या बाहेर जाता येणार नाही का?
नाही नाही तसं काही नाही, तशी कुठलीही कंडिशन नाही, ती नाही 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 घातली.
अशी कंडिशन आहे? बर.
चर्चेमध्ये हे होतं
म्हणजे साताऱ्यात थांबूनच त्यांनी हजेरी, म्हणजे बाहेर पण जाता येईल पण हजेरी द्यायची फक्त.
दहा ते अकरा ते बारा हजेरी देण्यासाठी इथं हजर पाहिजे एक दिवसाआड.
बर.
उद्यापासून सुरू, उद्या दोन तारखेला
हे हे किती तारखेपर्यंत? दोन तारखे. दोन तारखेला पुन्हा सुनावणी होणार याच्यावरती.
फायनल सुनावणी होईल. त्यांनी त्यांनी जर म्हणणं दिलं तर, नाही तर पुढे जाईल, पुढे एक्सटेंड करून घेऊ आम्ही दोन तारखेला, असं काही नाही प्रॉब्लेम.
फायनल आहे का? बर. बर. सरकारच्या बाजूनी काय मांडण्यात आलं नेमकं याच्यामध्ये?
त्यांनी दोन तीन गोष्टी आमच्या कबूल केल्या. एक म्हणजे कोऑपरेशन, स्वतःहून हजर झालं, तो फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
बर.
दुसरी गोष्ट की व्हॉइस सॅम्पल दिलं.
हं.
व्हॉइस सॅम्पलची फॉर्मॅलिटी होती खरं म्हणजे, त्यांची एवढी तुझ्या किंवा कुठल्याही चॅनलवर त्यांची भाषणं आहेत की ती काढून घेतली असती तरी व्हॉइस चान्सलर व्हॉइस छान हे मिळालं असतं सॅम्पल.
बरोबर. बरोबर.
त्यांना प्रवासाला आतापर्यंत इन्व्हेस्टिगेशनला ते सहकार्य करतायत असं त्यांनी व्हॉइस सॅम्पल घेतलं आणि त्यामुळं सध्या तरी आम्हाला काही वाटत नाही त्यांना काही कसं हे अडवावं असं.
बर. बर.
आजच्या पुरतं म्हणजे इंटरिम ह्याला स्टे त्यांनी आपलं से दिलं.
Thank you.
मला वाटतं it is a good beginning.
Okay.
तुम्हा सगळ्या लोकांचं प्रेम आणि सगळ्याचा इफेक्ट होत असतो. शेवटी काय, जजेस, everybody is also human, judges are also human, don't forget. मी नेहमी सांगतो तुझ्या, जजेस आर ह्युमन्स, तसं प्रॉसिक्युटर्स आर ऑल्सो ह्युमन.
हां. मग लॉ अँड ऑर्डर आणि भावना आणि या सगळ्यांचा विचार करूनच.
नाही नाही ते त्यांनी काय केलं आम्हाला नाही माहिती.
आम्हाला माहिती,
<laughs>
आम्हाला लोकांच्या भावना माहित आहेत. सकाळीच मला मी तेव्हा त्या गाडीत येत होतो पोलिसांच्या, मी आणि ती, त्यावेळेला ते म्हटले, दादा काय लोकांचं प्रेम.
लोकांच्या भावनांचा आधार झाला. हां
कोणीतरी म्हणलं की मिनिस्टरला पण येत नाही. म्हणून मिनिस्टरची खुर्ची आहे म्हणून येतात काही लोक. आम्हाला खुर्ची बिर्ची काही नाही, म्हणजे प्रेम महाराजांबद्दलच आहे त्याचं. दुसरा एक महत्वाचा फॅक्टर आहे की जो सारखा त्यांना मी रिमाइंड करत असतो, तो म्हणजे सतराव्या शतकातला तो जो महापुरुष होता त्याच्यामुळं आपल्याला हे मिळालं हे विसरू नका.
हां बरोबर.
हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळं आपली सुरुवात झाली.
Thank you thank you.